मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन घेणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. 1 एप्रिलपासून बदलणार हा नियम. जाणून घ्या कोणता नियम बदलणार, त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी प्रथम सदस्यांना लॉगिन ID आणि पासवर्ड प्रविष्ट करावा लागेल. नॅशनल पेन्शन स्कीम खात्यात लॉग इन करण्याची प्रक्रिया पुढील महिन्यापासून बदलणार आहे. या नवीन बदलानंतर NPS सदस्यांना लॉग इन करण्यासाठी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन करावे लागेल. लॉग इन करण्यासाठी त्यांना आधार पडताळणीनंतर मोबाईल OTPद्वारे लॉग इन करावे लागेल. नवीन प्रक्रिया ही 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. Pension fund regulatory and development अथॉरिटीने म्हणजेच PFRDAने काही दिवसापूर्वी लॉग इन करण्यासाठी दोन घटक प्रमाणीकरण अनिवार्य केले होते. ते म्हणतात की यामुळे NPS सदस्य त्यांचे खाते अधिक सुरक्षित करू शकतील. NPS खाते सध्या सेंट्रल रेकॉर्ड कीपिंग एजन्सीद्वारे चालवले जाते. PFRDAने आधी स्पष्ट केले आहे की NPS सदस्याचा लॉगिन ID आधारशी लिंक केला जाईल. अशा परिस्थितीत सदस्यांना खात्यात लॉग इन करण्यासाठी OTP प्रविष्ट करावा लागेल. यामुळे NPS खात्याची सुरक्षा वाढेल अशी अपेक्षा आहे. NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी प्रथम सदस्यांना लॉगिन ID आणि पासवर्ड प्रविष्ट करावा लागेल. यानंतर आधार प्रमाणीकरणानंतर लिंक केलेल्या मोबाईल नंबरमध्ये मिळालेल्या पासवर्ड टाकावा लागेल. जर एक पायरी देखील पूर्ण नाही झाली तर खाते लॉग इन केले जाणार नाही. सदस्याला लॉग इन करण्यासाठी 5 संधी मिळतील. 5 वेळा पासवर्ड चुकीचा असल्यास खाते लॉक केले जाईल. एकदा खाते लॉग इन केल्यानंतर सदस्यांना नवीन पासवर्ड तयार करावा लागेल. यासाठी सदस्यांना IPNसाठी विनंती करावी लागेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.